हे काही प्रमाण म्हणता येणार नाही आपल्याकडे सुप्रीम कोर्टाने ज्या गोष्टीवर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर वर्डिट दिला असताना कोणी काही वक्तव्य केलं याचा फार अर्थ नाही आहे इलेक्शन कमिशनने संधी दिली होती त्या संधीप्रमाणे त्यांना ज्यांना आक्षेप आहे त्यांना सिद्ध करण्यासाठी संधी दिली होती आणि त्यानंतर आपण पाहिलं की सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केल्यानंतर हा विषय चर्चेचा होऊ शकत नाही ना तो तो ते आधी ना ये मला ते अधिक बोलायचं नाही मला वाटतं की सरकारने याच्यामध्ये कायदा केला पाहिजे अशी जी मागणी ती योग्य आहे याच्यापुढे कोणी कोणाचा अपमान करता योग्यने महापुरुषांचा अपमान करणं देशाचं आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज असो संभाजी महाराज असो देव होळकर असो किंवा देशातले जे सामाजिक त्या ठिक त्या ज्या ज्यांचे श्रद्ध श्रद्धास्थान आहेत अशा व्यक्तींच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा अवमान लोकांना लोकांमध्ये असंतोष निर्माण करणारा आहे जनतेला जा, मान्य नाही आहे अशा गोष्टी आणि म्हणून कठोर कायदा केला पाहिजे ही मागणी योग्य आहे नांदेडचं आयुक्तालय झालं पाहिजे आमची मागणी आहे ते झालं तर पोलीस फोर्समध्ये बऱ्याचशा नवीन लोकांना संधी मिळेल भरती होईल जागा भरल्या जातील आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढचं नियोजन करता येईल आहे ना मी तेच म्हणतो ना माझा सांगायचा उद्देश एवढाच होता की ज्यांना ही सवय झाली आहे तो ट्रॅफिकमध्ये कुठे ड्राईव्ह करू शकतो हे मला सांगायचं तात्पर्य होतं ट्रॅफिकची समस्या आहे पोलीस आहेत मार्ग निघेल त्याच्यामध्ये